आमचं लेकरू गेलं तर आम्हाला भेटणार का? तिला फाशी देऊन टाका.
शिक्षा सजा पाहिजे त्याला, फाशी पाहिजे. माझं पोराचं पूर्ण त्यांना हे करून टाकलं, त्याला पण तसंच पाहिजे.
कारच्या धडकेत चार वर्षाच्या आरुषचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबियांच्या या तीव्र भावना आहेत. शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी संध्याकाळच्या वेळी एक कार वेगानं आली आणि रस्त्यावर खेळत असलेल्या चार वर्षाच्या आरुषचा या कारच्या खाली येऊन जागीच मृत्यू झाला. वडाळा भागात असलेल्या टिळक रोडच्या झोपडपट्टीत आरुष राहायचा. शनिवारी झालेल्या या अपघातामुळे आरुषचे कुटुंबीय धक्क्यात आहेत.
ते भावाचा मुलगा वरे होता, माझा मुलगा खाली मातीत खेळत होता आणि समोरून गाडी आली आणि तिच्या डोक्यावरनं सगळी गाडी मग पूर्ण चेंदडा करून टाकलाय. त्याची भाजी मेंदूतलं सगळं बाहेर काढलंय, भेजी बिजी सगळं बाहेर काढलंय. तरी दहा पंधरा मिनिटं ते ऑफ झाले आहे, दहा पंधरा मिनिटं तो तिथंच होता. जेव्हा बी एम सी पोलीसवाले सगळ्यांनी आले, त्यांनी केमला नेलंय.
आम्ही आई लेकी इथं बसलेलो होतो. तिकडनं गाडी आली, बारका लेकरू खाली बसलेला होता. डायरेक्ट गाडी आली, तिला डोक्यावरनं पहिल्या चाकावरनं तिची गाडी भेजी विजी निघाली आणि पळून जात होता. आम्ही धरलं तिला, पोलिसाला हातामध्ये दिलं तिला. आता पोलीसवाला काय करतं काय नाही आम्हाला अजून काय पत्ता नाही.
आरोपी चालक सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. आरुषच्या कुटुंबियांनी आरोपीला कठोर शासन व्हावं अशी मागणी केली आहे. शनिवारी घडलेल्या या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात आता भीतीचं वातावरण आहे. नागरिकांचा जीव एवढा स्वस्त आहे का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. आरुषच्या अशा अचानक जाण्यानं त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वडाळा.